तीन कृषी पंप अज्ञात चोरट्यांनी केले लंपास, पोलिसांनी तात्काळ आरोपींचा शोध लावावा, कृषी पंपधारक शेतकरी आर्थिक संकटात. उमरखेड तालुक्यात बोरी पुलाजवळ चोरट्यांनी शेतकऱ्यांचा गैरफायदा घेत 13 डिसेंबर रोजी तीन शेतकऱ्यांचे कृषी मोटार पंप लंपास केल्याची तक्रार उमरखेड पोलीस स्टेशनमध्ये प्राप्त झाली. अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय, तर आरोपींचा तात्काळ शोध लावून रब्बी हंगामासाठी आवश्यक असणारे कृषी पंप परत मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून पोलिसांना करण्यात आली. पैनगंगा नदी उमरखेड हिमायतनगर रस्त्यावरील बोरी पुलाखालच्या बाजूला चोरट्यांनी थंडीचा गारठ्याचा फायदा घेत बोरी येथील शेतकरी प्रेम दत्तराव माने, सुरेश दत्तराव माने व अरविंद शामराव माने या शेतकऱ्यांचे कृषी मोटार पंप लंपास केले. शेतकरी पहिलेच आर्थिक संकटाने त्रस्त असून त्यातच चोरट्यांनी शेतशिवारांमध्ये धुमाकूळ घातला आहे. शेतकरी पीक काढण्यासाठी रात्रंदिवस काबाड कष्ट करतात. रब्बी हंगामातील ऊस, हरभरा, गहू, हळद या पिकांना दिवस रात्र बेरात्र पाणी द्यावे लागते. प्रतिनिधी निलेश पिलवंट, उमरखेड.